कुठेतरी युट्यूबर लोकांना पण ट्रोल केलं जातंय, युट्यूबर लोकांना पण कुठेतरी हे केलं जातंय. काय सांगचाल तुम्ही ह्याविषयी?
त्या अंबानी, बिर्ला, टाटा यांच्या कंपनीत 2-3 कोटीचं जरी प्रॉफिट झालं, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य नसतं ना, ती माझ्या मायमाऊलीच्या ज्यावेळेस खोंड जन्मतो मित्रांनो, त्यावेळेस त्यांच्या ती चेहऱ्यावर एवढं हास्य असतं. खिलार खिलार जर महाराष्ट्रात नष्ट व्हायला लागली, आज बैलगाड्या शर्यती चालू आहे त्या, म्हणून खिलार महाराष्ट्रात आज लोक प्रत्येकाच्या घरी गाय आहे. मित्रांनो, कसं होतं, काही गोष्टी युट्यूबरवर तुम्ही ट्रोल करता, पण युट्यूबरचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? गायच्या अंगावरून जे हात फिरवलं जे समाधान भेटतं ना, ते खरंच म्हणजे अगदी कोटीच्या गाडीत बसल्यानंतर सुद्धा तुम्हाला ती भेटणार नाही. आपापल्या चुका सुधारल्या पाहिजे. आज ह्या खेळावर आपलं जीवन आहे. जर ही खेळच संपला तर तुम्ही पण संपला. गरीब पण पळती ती की ती दिसणार नाही तुम्हाला. तो बैल हारतो त्यावेळेस तुम्हाला त्याचं काय वाटत नाही, पण मोठ्यांचा बैल हारला की तुम्हाला लय वाईट वाटतं, तुमच्या पोटात कळी मारते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपल्या सोबत नाद आमचा साथ महाराष्ट्राची या चॅनलचे सर्वासर्वे धनाजी पिसाळ आपल्या सोबत आहेत. त्यांची एक छोटीशी आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ते या युट्यूब क्षेत्रामध्ये त्यांनी बरेच काम केलंय. बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचा चॅनल आता सध्या जास्तीत जास्त ग्रो करत आहे. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याविषयी थोडंसं. तर नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तर तुमचं अभिनंदन की तुमचे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
मला सांगा, तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आला कसं काय?
माझा मेन बिझनेस म्हणजे फोटोग्राफी, म्हणजे फोटोग्राफर होतो आपण पहिल्यापासून, म्हणजे आणि बैलाचा पहिल्यापासून छंद, म्हणजे देशी गायींचा म्हणा किंवा बैलांचा, ह्या गोष्टींचा मला खूप छंद.
हम्म.
अगदी मसर वगैरे म्हणजे त्याकडे कधी बघितलं पण नाही आपण.
हम्म,
आपल्याला फक्त पांढरं सोनं आवडायचं.
हम्म, हम्म,
म्हणजे बैल किंवा लोकांनी बैलगाडीत जायला, पहिल्यापासून बैलगाडीत जायला किंवा बैलगाडीत प्रवास करायला आवडायचं पहिला. ज्यावेळेस दावणीत मैदान असायचं किंवा ते जुनं मैदान होतं, म्हणजे जत्रेची यात्रेची मैदान होती होती ना, आणि बैल बघायचो आम्ही, तो आनंद वेगळाच असायचा. बैलाच्या गाड्या कशा पळते ते आहे.
हम्म,
मग तेव्हापासून आपल्या बैलगाड्यात ना, परंतु कसं व्हायचं, मध्ये मध्ये बैलगाडी शर्यत बंद पडली आणि बंद पडल्यानंतर आपल्याकडे जी गायी पण होत्या ते म्हणजे चारा नसायचा किंवा त्याला म्हणजे खोंड झाला तरी त्याला कोण घेत नव्हतं. कालवड झाली तरी फुकाट, खोंड झाला तरी लोक फुकाट द्यायची.
हम्म,
माझ्यासमोरची गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या पण गाईला खोंड झालता, असा नेहमी म्हणून माणसांनी दिला खोंड. माझ्या डोळ्यात आम्ही रडायचो आम्ही की खोंड नाही द्यायचा, खोंड नाही द्यायचा. पण माणसं म्हणायची शर्यती चालवच नाही त्या किंवा काय नाही, त्याचं काय करणार आहे काय तुम्ही.
हम्म, हम्म,
म्हणजे एक प्रकारे असंच नाही आता गायच्या मागे, म्हणजे कसं होतं, ऊस वाह्याला किंवा आवताला पण परत परत ट्रॅक्टर आल्यापासून आवताला पण लोक बैल हाणत नव्हती.
हम्म, हम्म,
ह्या गोष्टीचं परत खोंड दिला, परत गायला चारा नसायचा, दुष्काळ पडला, गाय पण डोंगरात म्हणजे देशमुख म्हणून होते, त्यांनी चारा आणत होती ती कुठनं काय माहित नाही, पण त्यांनी बऱ्याच गाया त्यांनी संगोपन केलं.
हम्म,
त्या डोंगरात आम्ही त्यांच्याकडे गाय सोडली, त्यावेळेस पण खूप रडलो होतो मी. म्हणजे गायचं आवड आपल्याला पहिल्यापासून. नंतर परत आपल्याला फोटोग्राफी क्षेत्रात आपण करिअर केलं, परंतु कसं होतं, शर्यती चालू झाल्या, ज्या दिवशी शर्यत चालू झाली त्या दिवशी तो आनंद गगनात मावत नव्हता. नंतर मग आम्ही बघायला जायचो. कधी कधी तुम्हाला पण माहित आहे, आपण ऑर्डर सोडून किंवा ऑर्डर असली तर नाही म्हणायचं की बाबा ऑर्डर आहे मला दुसरी म्हणायची, आणि बैलगाडी शर्यतीच्या मैदानावर जायचं. ती जी एक नंबरची बैल आहे ती त्या बैलांनाच लोक प्राधान्य द्यायची. ती आलं की तिथं गोळा व्हायची, ती व्हायची. मग पैरं करायचं तर मोठ्या बैलात अनेक लोक म्हणायचे की मोठ्या बैलांचं पैर आपल्याला भेटावं, मोठ्या बैलांचं पैर भेटावं. पण मी जाताना मोठ्या बैल बघायला जात नव्हतो. माझ्या डोक्यात कसं असायचं की 2 नंबरला कोण उतारतोय, 3 नंबरला कोण उतारतोय. मग 3 नंबरला होता, आज 2 नंबरचा बैल एखादा कसा होतो, त्याला बैल कमी लागलेला असतो, कमी पडलेला असतो किंवा त्यामुळे ती गाडी 2 नंबरला उतरायची. तुम्ही ध्यानात ठेवायचो, ही बैल 2 नंबरला ही पळतोय बरं का, ही पळतोय. मग अशीच नंतर विषय काय झाला, मग आता ह्याला वर कसं काढायचं, म्हणजे अनेक म्हणजे आपला फोटोग्राफी व्यवसाय असल्यामुळे, कॅमेरा वगैरे असल्यामुळे आपण काय केलं, आपण म्हणजे छोटीशी एक मुलाखत घेऊया. म्हणजे ही जी बैल 2 नंबरला 3 नंबरला उतारतात ना, त्यांची मुलाखत दाखवायच्या माझ्या डोक्यात. मग बरेच मुलाखती दाखवल्या दोन, त्यांचं मला फोन यायचा की सर तुम्ही मुलाखत दावली बरं का, लय भारी वाटायचं. ते म्हणायचे खरंच तुम्ही सर, मग अजून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सुरुवातीला जी मुलाखत घेतली का नाही ते अजून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. मग ती बैलांना पैर झाल्यानंतर ती चांगली पळायला लागली. नंतर ज्यावेळेस गर्णिकेचा राजा बऱ्याच मैदानात तो म्हणजे तो मी बघत होतो, 2 नंबरला गटाला गाडी लागायची चांगली अंतराला, पण सेमीला 2 नंबरला 3 नंबरला गाडी 2 नंबरलाच उतरायची शक्यतो त्याची गाडी. आणि तो बाजूच्या बैलाला ओढत न्यायचा, म्हणजे उचलून आणल्या का जाणार होता. म्हणजे वासरू एवढा आहे, धनगर खिलारमधलं वासरू, त्याचा पाय बी बघितलं, छाती बघितली की असं वाटायचं की बैल 1 नंबर मध्ये जाणार त्यावेळेस मला वाटायचं बरं का. नंतर मग मी काय केलं, सुरुवात केली आपण पेडगावचं मैदान होतं तिथं सुरुवात केली आपण चालू, म्हणजे वर्ष झालं असेल आता. नंतर त्याची मी मुलाखत घेतली, त्याची ज्यावेळेस मुलाखत घेतली त्यावेळेस त्या मुलाखतीला मला 1 लाख व्ह्यू झाल्या. आणि ती वासरू त्यावेळेस पण थोडं थोडं त्याला पैर व्हायला लागलं. नंतर आपण त्याची एक मुलाखत घेतली, अजून एक मुलाखत घेतली, त्यावेळेस तो 1 नंबरमध्ये गेला. 1 नंबरमध्ये गेला म्हणजे ते आनंद वेगळाच होता की बाबा गोरगरिबाची बैल माझ्या डोक्यातच होती, गोरगरिबाची बैल वर काढायची. परत मोगली म्हणा किंवा वाघेरीचा सर्जेराव म्हणा, ही बैल ज्यावेळेस वर आली त्यावेळेस मला बरं वाटायचं. अनेक बैलांच्या गोरगरिबांच्या मुलाखत दाखवल्या. आपण नवीन नवीन गावात जायचो, म्हणजे कसं होतं, आता जर ह्यो बैल पळतोय बाबा, हे 2 नंबरला उतरतोय, तर त्याच्या मुलाखती दाखवल्यामुळे काय होत होतं, त्यांचं पैर व्हायचं. ह्याच्यामुळे माझ्या चॅनलवर पण माझा नंबर होता. मला अनेक मी मुलाखत घ्यायचो, नुसतं मुलाखत घेऊन बसत नव्हतो. ज्यावेळेस मुलाखत घेतली त्यावेळेस मला फोन यायचो, अहो ते बैल कुठला आहे हो, कसा पळतो. मी सांगायचो त्यांना, बैल 1 नंबर पळतोय, तुमचा कसा आहे, तुमचा व्हिडिओ पाठवा. ती दोन्ही बैल त्या दोन्ही बैलांचे ज्यावेळेस पहिरं करायचं त्यावेळेस ती एक नंबरमध्ये पळायची. वाघेरीचा सर्जेराव म्हणजे तो आता लगातार 3 मैदानाचा शियांचा मानकरी झाला. आता जरा तो आजारी होता मध्ये, परत आजारी असल्यामुळे आता त्याला 2-3 मैदान पळवलं नाही, पण ज्या मैदानात जाईल त्या मैदानाला आपण पहिलं पहिल्यांदा सुरुवातीला केलं ते कसं केलं त्यावेळेस तो एक नंबरमध्ये, ते एक वेगळं समाधान होतं. अनेक गोरगरीबांच्या मुलाखती घेतल्यामुळे मला वर्षात 1 लाखाचा टप्पा माझा पूर्ण झाला. म्हणजे लोकांनी पण माझ्यावर प्रेम केलं, त्यामुळे 1 लाख माझं पूर्ण झालं.
तुमचं 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालं, सगळं झालं, पण आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, पण बैलगाडी क्षेत्रामध्ये आता एक वेगळं चित्र दिसायला लागलंय. कुठेतरी युट्यूबर लोकांना पण ट्रोल केलं जातंय, युट्यूबर लोकांना पण कुठेतरी हे केलं जातंय. काय सांगचाल तुम्ही ह्याविषयी?
कसं होतं, ज्यावेळेस आमची मिटिंग झाली, म्हणजे मीटिंग म्हणजे कसं माहिती आहे का सगळ्यांचीच. आज मला सांगा, बैलगाडी क्षेत्र जर टिकवायचं म्हटलं, जर आपण शेपूट चावलेला किंवा मारलेलं, फोका लावलेल्या ह्या जर गोष्टी दाखवल्या, बघा ह्या गोष्टी जर आपण दाखवल्या तर पेटाला ती गावणार ना त्या गोष्टी, आणि लवकरच बैलगाडीच्या विरोधात हे होणार, म्हणजे बैलगाडी बंद पडायच्या मार्गावर येणार, ध्यानात ठेवा. आज जर आपण सोशल त्यांना पुरावा देतोय सरळ सरळ. आणि काल परवा एक मैदानाचा विषय झाला, अनेक लोक होती, पब्लिक मावत नव्हतं, अनेकांनी तेव्हा प्रश्न उपस्थित केला, तुम्ही कुठे गेला? बैल मालक स्वतः मोठी मोठी बैल मालकाचा मालक होती, तर ती बोल नाहीत. आम्ही पण दाखवू शकतो, आमचं काय अडचण नाही, आम्हाला कोण काय करू शकत नाही, आम्ही तेवढं तेवढं पण आमच्याकडं धमक आहे. परंतु जर बैलगाडी शर्यत बंद पडली मित्रांनो, तर ह्या लोकांना, जे मोठ्या लोकांना काय फरक पडणार नाही. पडली बंद तर त्यांचं ती व्यवसाय करणार. बघा, ज्यांचं जर त्यांचं ती व्यवसाय करणार पडली बंद तर, आज मला सांगा, माझी माय माऊली म्हणजे कसं होतं, आपल्या घरात जर खोंड जन्माला आला एक गायला, तर त्या अंबानी, बिर्ला, टाटा यांच्या कंपनीत 2-3 कोटीचं जरी प्रॉफिट झालं, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य नसतं ना, ते माझ्या माय माऊलीच्या ज्यावेळेस खोंड जन्मतो मित्रांनो, त्यावेळेस त्यांच्या ती चेहऱ्यावर एवढं हास्य असतं, ती वेगळंच की आता मी ह्या म्हणजे ही खोंड आल्यानंतर आपलं तेवढंच आपल्या मुलीच्या लग्नाला खोंड विकल्यानंतर पैसे जमा होतील, किंवा आपला खोंड पळायला लागला तर मोठ्या लोकांनी विकला, 10-20 लाखाला जर बैल गेला किंवा वासरू गेलं, वासरू ज्या कसं होतं, आणि गोरगरिबाकडं गाया टॉपच्या असतात मित्रांनो. ज्यावेळेस गाया टॉपच्या असतात, वासरं पण टॉपची जन्मतात, आणि त्यावेळेस हीच मोठी लोक परत ती वासरं चांगल्या किमतीने घेतात, आणि ते एक नंबर मी एक केलं, मी एवढ्या लाखाचा घेतला, मी तेवढ्या लाखाचा घेतला. अरे पण ते आमच्या माय माऊलीने सांभाळून मोठा केलेला असतो, त्याला एक नंबर मध्ये नेला असतो, मग तुम्ही ती विकत घेता, पैशांनी माफ करता, त्याचा विषय नाही, तुम्ही पैसे देता ते बरंच आहे. कारण कसं होतं, शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न होतं, मुलाचं लग्न होतं, किंवा त्या गोष्टीतून शेतकरी शेती म्हणजे कर्ज फेडतो, ह्या गोष्टी बरोबर आहेत त्या. परंतु तुम्ही आज मला सांगा, बैलगाडी शर्यतच जर बंद पडली तर तुम्ही पण ती घेऊ शकत नाही बैल, आणि आम्ही पण विकू शकत नाही. ज्यावेळेस ही बैलगाडी शर्यत बंद पडेल ना, त्यावेळेस तुम्हाला एकट्याला ताप होणार नाही, ह्या गोरगरिबांना ताप होणार आहे. आज मला सांगा, खसायच्या दावणीला गाया जातील, ही गोष्ट आपण बघू शकत नाही. ह्या गोष्टी आम्ही बघू शकत नाही म्हणून आम्ही दाखवू शकत नाही की बाबा शर्यत बंद पडेल अशा गोष्ट आम्ही दाखवू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजपर्यंत सगळ्यांनी म्हणले की बाबा दाखवा दाखवा दाखवा. आम्हाला वाटतंय ना आमचा धंदा बंद पडत नाही किंवा आम्ही पण काहीतरी करू, जगू कसं तरी. परंतु जर खिलार खिलार जर महाराष्ट्रात नष्ट व्हायला लागली, आज बैलगाड्या शर्यती चालू आहेत त्या, म्हणून खिलार महाराष्ट्रात आज लोक प्रत्येकाच्या घरी गाय आहे, प्रत्येकाच्या घरी गाया म्हणजे एक एक दोन दोन चार चार गाय आहेत. आणि जर खिलार बैलगाडी शर्यत बंद पडली तर कोण या खिलारला म्हणजे महत्व देणार? आता बघा तुम्ही ट्रॅक्टर आले त्यामुळं नांगरायला पण बैलाचा उपयोग कमी व्हायला लागलाय. ही बैलगाडी बैल संपतील ज्यावेळेस तुम्ही जे बैलगाडी शर्यत अजून 10-20 वर्ष जर बंद राहिली तर बैल हा चित्रा दाखवायला लागेल. पण तुम्ही मित्रांनो कसं होतं, काही गोष्टी युट्यूबवर तुम्ही ट्रोल करता, पण युट्यूबरचं म्हणणं काय आहे माहिती आहे का की ही क्षेत्र टिकावं, ह्या क्षेत्रावर कितीतरी लोक आज वडापाववाली म्हणा, अनेक लोकांचं कुटुंब ह्या क्षेत्रावर जगते. आणि कसं होतं, शेतकऱ्याची महत्वाची गोष्ट, चांगल्या शेतकऱ्याच्या दावणीची जी वासरं आहेत ना चांगल्या किमतीला विकते. आज ती वासरं चांगल्या किमतीला विकते ती म्हणून शेतकऱ्याचं पोट भरतंय किंवा शेतकऱ्यांना चांगला दिवस यायला लागले. आणि त्या गोष्टीमुळे आम्ही शर्यत किंवा शर्यत बंद पडेल अशा गोष्टी दाखवू शकत नाही. शर्यत बंद पडल्यानंतर ह्या जी गाया खासाबाई दावणीला जातील किंवा काय करतील म्हणजे ही कोण नेणार? ज्यावेळेस लोक अशीच सोडून देणार गाया, मग ह्या क्षेत्र टिकायचं, जर क्षेत्र जर टिकलं तरच गाय हिंदू संस्कृती टिकल. आज प्रत्येकाच्या घरी घरी गाय येत्या आणि त्या गायच्या अंगावरून जे हात फिरवून जे समाधान भेटतं ना ते खरंच म्हणजे अगदी कोटीच्या गाडीत बसल्यानंतर सुद्धा तुम्हाला ती भेटणार नाही. जी जी लोक चुका करतात ती ती त्यांनी त्यांनी काय केलं पाहिजे, आपापल्या चुका सुधारल्या पाहिजे. आज ह्या खेळावर आपलं जीवन आहे. जर ही खेळच संपला तर तुम्ही पण संपला. म्हणजे ही क्षेत्र आपल्या गाया किंवा आपली हिंदू संस्कृतीची जी गाय आहे तिला देव मानतो आपण, ती सुद्धा आपल्यापाशी राहणार नाही. आणि राहिला विषय ह्यांचा की काही गोष्टी मित्रांनो, ज्यावेळेस ह्याच्या मागे ज्या चिठ्ठ्या नव्हत्या किंवा कमिटी झाली, कमिटीने नियम काढलं, कॅमेरा आणलं ह्याच्यावर म्हणजे चिठ्ठ्या काढाय वगैरे, ह्या गोष्टीमुळे काय झालं की गरिबाच्या गाड्या सुद्धा मधनं पळायला लागल्या. पहिल्या गरिबाच्या गाड्या कडने पळत जात, तेव्हा तुम्हाला कुणाला दिसत नव्हतं की बाबा गरिबाच्या गाड्या मधनं कडनच पळते का. आता पळायला लागल्या तर तुम्हाला लगेच मोठ्या गाड्या कडने पळल्या की ह्याव झालो त्याव झालं, अरे गरीब पण पळते ती की ती दिसणार नाहीत तुम्हाला. तुम्हाला मोठ्यांच्या गाड्या किंवा व्ह्युअरशिप पण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस गरिबाचा बैल आपण एखादा दाखवायचा प्रयत्न करतो ना तेव्हा ही लोक बघत नाही, ती 10,000 10,000 सुद्धा व्ह्यूज येत नाहीत त्याला. आणि मोठ्यांचा बैल धावला की लगेच ह्याव लगेच व्ह्यूज. काय तुम्हाला गरिबांचं बघायला आवडत नाही, तुम्ही कशाला मोठ्या बाता करता? ज्यावेळेस तुम्हाला मोठ्यांच्या अंगावर, ज्यावेळेस मोठ्यांच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या बैल ज्यावेळेस माग राहते ती ही होती ती, त्यावेळेस तुम्हाला वाटणार "ह्यो हारला, ह्यो हारला." अरे पण गरीबाचं ज्यावेळेस हारत असतं ती 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये ह्याच्याकडनं त्याच्याकडनं याजान काढून घेत असतं. त्याच्या पण बैलाला एक नंबरमध्ये जावं त्याला वाटत असतं. त्यावेळेस तो बैल हारतो त्यावेळेस तुम्हाला त्याचं काय वाटत नाही, पण मोठ्यांचा बैल हारला की तुम्हाला लय वाईट वाटतं, तुमच्या पोटात कळी मारते. ही गोष्ट मित्रांनो तुम्हाला लागेल या गोष्टी, परंतु ही सत्य बोलतोय मी. आपलं म्हणणं काय की गोरगरिबांचं बैल वर आलं पाहिजे किंवा ह्या गोष्टीवर तुम्ही बोला की 100% गोरगरिबांची बैल आणि गोरगरिबांची बैल पाहिली तरच आपण दाखवू शकतो. असं पण नाही की पळतच नाही मग दावून दावून काय फायदा त्याला. त्या गोष्टी ज्यावेळेस गरिबांचा बैल पळतो ना त्यावेळेस आता घरणीचा राजा गरीबाचा बैल आहे मित्रांनो, दाखवायचा प्रयत्न केला, आज Top मध्ये फिरतोय. आज त्यांना त्यावेळेस सांगितलं मी की दादा तुम्हाला ह्या बैलासाठी वन वन फिरायला लागतंय, पैर बघायला लागतं, पण एक दिवस तुमची ही सगळी टॉपची बैल तुमच्या बैलाच्या पायऱ्यात पळायसाठी तुमच्या मागं लागतील. आणि ही गोष्ट मी त्यावेळेस सांगितली ना, आज पण सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही गरिबाची बैल उजेडात येऊन देत नाही किंवा मोठ्यांचं बैल हरल्यानंतर तुम्हाला जेवढं पोटात दुखते ना, तर गरिबाचं बैल सुद्धा हरल्यानंतर तेवढं तुमच्या पोटात दुखलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
आता सध्या युट्यूबवर लोकांना असं म्हणलं जातं की तुम्ही पैसे घेऊन काम करताय, काय सांगचाल याविषयी?
आज युट्यूबवर लोक, आज काय काय लोक मोबाईल 30-30, 40-40 हजाराचं घेतात, काय काय कॅमेरा वापरतात, ती विषय सोडा, आपण आपली फोटोग्राफी म्हणून आपण कॅमेरा वापरतो, पण काय काय लोक मोबाईल वापरतात 30-40 हजाराचा. आज विचार करा, धुळ्या ती सकाळची किती वाजता उठते ती, ह्याचा विचार केला पाहिजे त्यांनी. व्ह्युअरशिप म्हणजे कसं होतं, त्यांचं ते घर त्यांच्यावर चाललेलं असतं. आज तुम्ही मला सांगा, एखाद्या गोष्ट तुम्ही चावाल्यापाशी गेले तर चावाला फुकट देतो का चहा? आज तुम्ही त्यांना 2-3 हजार रुपये घेतले तर कुठं पण म्हणजे येते ती. ह्या गोष्टी बोलणं योग्य नाही. मी स्पष्ट बोलतो की कसं होतं, आज माझा एक बंधू आहे, युट्यूबर आहे चांगलवाला, त्याची परिस्थिती एवढी खराब होती ना, ती दिवस दिवस हिंडायचं आणि आईच्या त्याच्या आईचा प्रॉब्लेम होता, दवाखान्याचा, पैसे नसायचं. त्यावेळेस ती ज्यावेळेस युट्यूबचे पैसे 10 लय नाही येत मित्रांनो, 10-12 हजार रुपये, 8,000 रुपये जास्तीत जास्त किती पण हिंडलं तुम्ही, तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो परत की
असं म्हणलं जातं की युट्यूब क्षेत्रामध्ये तुम्ही लय पैसे कमावताय, ह्या तुम्ही व्ह्युअरशिप घेऊन लय पैसे कमावताय, तर ह्याच्याबद्दल काय?
कसं होतं माहिती आहे का, व्ह्युअरशिप कशी आहे, ज्यावेळेस तुम्ही 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही जर एकच मिनिट व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पैसे किती भेटणार? RPM पडणार आहे, हजाराला 10 रुपये RPM पडणार. मग 1 लाखाला तुम्हाला किती पडणार? 1 लाख व्ह्यूज जावे तेव्हा तुम्हाला 1000 रुपये भेटणार. जर तुमचं एडिटिंगचा ह्याचा खर्च काढला तर 1000 रुपये परवडते का? पण ह्या आपल्या चांगल्या गोष्टी, बाबा ह्यो बैल दाखवला, 1 मिनिट बघणार, स्किप करणार, चला पुढचं. मग कशा व्ह्युअरशिप कुठनं भेटणार पैसे? ज्यावेळेस तुमचा 10 मिनिटाचा व्हिडिओ 9 मिनिटं बघतील ना, तेव्हा तुम्हाला 1 लाखाला 5,000 रुपये भेटतील. पण 9 मिनिटं बघते ते का?
ही महत्वाची गोष्ट आहे. 9 मिनिटं बघत नाही ती, 9 मिनिटं अजिबात बघत नाही ती. 1 मिनिट आपला व्हिडिओ बघितला, 2 मिनिटं बघितला जातो. त्यामुळे व्ह्युअर पैसे कुठे येणार? जर 3 मिनिटं, दर 3 मिनिटाला एक जाहिरात पडते. आज 3 मिनिटाच्या आतच जाहिरात पडली, एक जाहिरात येऊन समाधान मांडल्यानंतर युट्यूबवर तर तुम्हाला किती पैसे देणार आहे?
तुम्हाला बैलगाडी क्षेत्रामध्ये एखादा असा म्हणजे क्षण की तो तुमच्या मनाला भावला आहे?
माझा म्हणजे मला भावलेला क्षण म्हणजे कसं होतं, त्यावेळेस ती मायणी मैदानात गर्णिकीच्या राजा एक नंबर केला. म्हणजे खाली आलो उतरून स्टेजवरनं, तर दोन गर्णिकीचे पोर पळत आली आणि मला उचलून घेतलं आणि बैलाची पुढे नाचायला लागली, म्हणजे गुलाल हे करायला लागली. की ही जी क्षण आहे ना ती मी विसरू शकत नाही. कारण कसं होतं, भारी वाटतं की बाबा आपल्याला त्यांनी ओळख ठेवली त्या गोष्टीची की, आणि म्हणजे त्यांचा बैल उजेडा झाला, ह्या माणसामुळे उजेडा झाला, जे लोक बऱ्याच वेळा बोलून धावतात ना, त्यावेळेस ती वेगळं समाधान असतं.
तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे, तुमचं कसं आहे काय?
माझ्या घरामध्ये माझी मिसेस, मी आणि आई वडील, आम्ही चौघ असतो. आणि माझी गौरा, गौरा म्हणजे माझी कालवड, आणि सर्जा म्हणजे एक खोंड, दुसरा खोंड आहे धनगरी किल्लामधला, तो पण आता कंटिन्यू आपण गटाला बिटाला 1-2 नंबरला उतरतो आणि तो एक नंबरमध्ये जाणार मला माहित आहे. एक दिवस आपण नेणार त्याला एक नंबरमध्ये. आणि कालवड आपली जीव लावल्यानंतर मित्रांनो, माझा एक व्हिडिओ पण व्हायरल झाला एक. ज्यावेळेस आपण चल म्हणेल तिकडे गौरा चल, गौरा इकडे म्हणले गौरा तिकडे जाणार, इकडे चल म्हणलं इकडे येणार. म्हणजे आपल्या मागं आपण सोडल्यानंतर कुठं आपण जाईल तिकडे जाणार, अशी कालवड आहे माझ्यापाशी. आणि कसं होतं, जनावराला प्रेम दिल्यानंतर ते प्रेम देत. धन्यवाद.